शिवसेना हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना पक्ष प्रमुख साहेब तुम आगे बढ़ो. युवासेना प्रमुख आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे मुजोर मंत्र्याचं करायचं काय? अरे रम्मी मंत्र्याचं करायचं काय? जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? या ठिकाणी त्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा जिल्हा प्रमुख सन्माननीय कैलासदादा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी आपल्या धाराशिवचं संपूर्ण महाराष्ट्रात या महायुतीच्या कलंकित मंत्र्याच्या विरोधात शिवसेना पक्षाच्या वतीनं जनाक्रोश आंदोलन हे आयोजित करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे सहकारी उमरगा लोहारा मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रवीण स्वामी सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, सर्व निष्ठावान शिवसैनिक. खरं तर आज आपण हे आंदोलन करताना आपल्याकडे बघणारे लोक हसत असतील किंवा आपणही आपल्या आपल्यात हसतो, पण ही वेळ का आली याचा विचार आपण केला पाहिजे. कारण एका बाजूला पाशवी बहुमत या सरकारला मिळालं, कसं मिळालं माहित नाही, पण मिळालं. मतचोरीमुळे मिळालं का समाजासमाज भांडण लावून मिळालं, आता अनेक गोष्टी आहेत. परंतु ज्यावेळेस बहुमत मिळालं त्यानंतर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अपेक्षा काय होती? विधान भवनासारखं पवित्र असं एक मंदिर, लोकशाहीचं मंदिर, या ठिकाणी आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल, आपले प्रश्न सोडवले जातील, त्या अपेक्षेनं महाराष्ट्राचा सर्वसामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, युवक असेल, हा विधान भवनाकडे, मंत्रिमंडळाकडे बघत असतो. पण चालतं काय? आपल्याला माहित आहे, या सरकारनं निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की आम्ही 7-12 कोरा करू. आताचे मुख्यमंत्री, त्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांनी प्रचारसभेत सांगितलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही 7-12 3 वेळा म्हणले होते, कोरा कोरा कोरा, या जलपरीवाल्यासारखं.
पण ते सगळं खोटं खोटं खोट, ते खोटंच होतं. ते आता आपल्या लक्षात येतं, शेतकऱ्यांना लक्षात येतं. एका बाजूला विम्याच्या बाबतीत, पीक विम्याच्या बाबतीत त्यांनी ट्रिगर काढून टाकले. आपला आता जो विमा मिळणार आहे फक्त पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या रोज 7-8 आत्महत्या होतात, 2-2 वर्ष ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचं अनुदान नाही. अशा विषयावर चर्चा होणं अपेक्षित असताना ज्यांच्याकडे कृषी खात्याचा कारभार आहे ते काय करतात, त्या पवित्र असा सभागृहामध्ये ते मंत्री कृषी खात्याचे जर डाव पत्ते खेळत बसतात तर मग सर्वसामान्य माणसाने इथं रस्त्यावर पत्ते खेळले तर काय अडचण आहे? हे प्रतिकात्मक आहे. म्हणजे तुम्हाला तिथं काय करताना लाज वाटत नाही, इथं मानलं तर काय मला लाज वाटायची काय कारण? दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रात याआधी आरारामांसारखे गृहमंत्री आपण बघितले, ज्यांनी की डान्सबार सारख्या एका सामाजिक विषयाला बंदी आणून ते विष थांबवलं होतं. कित्येक कुटुंब, कित्येक तरुण यातून वाया चालले होते, त्यांचं आयुष्य वाचवलं होतं. एका बाजूला तसे गृहमंत्री महाराष्ट्राने बघितलेत आणि आताचे गृहराज्यमंत्री स्वतःच्या कुटुंबियाच्या आईच्या नावावर जर डान्स बार सोडून तिथं बार बारा नाचत असतील, ह्यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव कुठलं असेल? मग अशा मंत्र्यांचे राजीनामे झाले पाहिजेत का नाही? भारतीय जनता पार्टी नेहमी म्हणते की आम्ही पक्ष सुसंस्कृत लोकांचा पक्ष आहे. त्यांनी सांगतात आम्ही खूप चांगले साधन सुचितेच्या गोष्टी करतात, पण सगळे भ्रष्टाचार ह्याला काढायची हिंमत का नाही होत? मुख्यमंत्री हातबल आहेत का? एवढं मोठं पासिंग बहुमत असताना, आता कुठल्याही आमदाराची गरज नसताना, कोण जरी गेलं निघून तरी काय फरक पडत नसताना, अशा कलंकित मंत्र्याला मंत्रिमंडळातून न काढण्याचं कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेने देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. काय कारण आहे त्यांना बाहेर न काढण्याचं? आपण बघतोय खात्याचे मंत्री उघड बॅगा घेऊन, पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले असतात, त्याच्यावर कारवाई होत नाही. ड्रग्सच्या बाबतीत तर काय सांगायचं गरज नाही, आता त्याला राजमान्यता मिळालेली आहे. म्हणजे आता काही दिवसांना जसं ऑनलाईन रमीच्या बाबतीत त्यांना टॅक्स मिळतो म्हणून यांनी बंदी आणायची नाही. ऑनलाईन रमीच्या बाबतीत कित्येक तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. विधानसभेत प्रश्न विचारला त्यावेळेस सरकारनं सांगितलं की केंद्र सरकारचा कायदा आहे, अधिकार आहे. तेव्हा केंद्राच्या एखाद्या खासदारानं राज्यसभेत विचारलं तर राज्यसभेत केंद्र सरकारनं उत्तर दिलं की राज्याचा अधिकार आहे. म्हणजे केंद्र म्हणतं राज्याचं, राज्य म्हणतं केंद्राचं, मग अधिकार कोणाचा आहे हेही सरकारनं सांगणं गरजेचं आहे. तेलंगणाचं उदाहरण दिलं होतं, तेलंगणामध्ये आजही ऑनलाईन खेळाला बंदी आहे.
मग आपल्या राज्यात का चालते? त्यांना टॅक्स मिळते म्हणून हे असं गेम खेळला परवानगी देतात का? मग उद्या ड्रग्सवाले पण म्हणतील आम्ही टॅक्स देऊ, आम्हालाही परवानगी द्या. आता जसे ते इनडायरेक्टली परवानगी दिलेली आहे, त्याच्या पाठीवर छापमध्ये सरकारची परवानगी असल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं अशा कलंकित लोकांना, अशा कलंकित मंत्र्यांना त्या सरकारमधनं हकलपट्टी करण्याचं धारिष्ट्य आपल्या राज्याचे मुख्यमंत्री दाखवतील का, हे आपण विचारणं गरजेचं आहे. एक रोज एका मंत्र्याची भानगड निघते. आता आमदारांचं सांगितलं, बऱ्याच आमदारांच्या सर्व गोष्टी बऱ्याच निघतात बाहेर, पण या बाबतीत सरकार कुठलंच सरकारच्या वतीनं कुठली कुणावर कारवाई होत नाही. मग याचा अर्थ असा होतो की मुख्यमंत्र्यांचे पाठबळ किंवा मुख्यमंत्र्यांची संमती या गोष्टीला आहे म्हणून हे चालतं सगळं. तुमची जर संमती नसती तर तुम्ही यांचे राजीनामे घेतले असते, राजीनामे दिले नसते तर यांना मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली असती. त्यामुळे अशा कलंकित मंत्री महाराष्ट्राच्या इतिहासातलं एवढं कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नसतील. अशा कलंकित मंत्र्याची हकालपट्टी ही झाली पाहिजे. यासाठी शिवसेनेचं पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण म्हणजे आज मुंबईपासून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे आणि त्यांना प्रतिकात्मक रूप दाखवून देत आहे की पत्ते खेळणं कसं, डान्सबारचं कसं, ड्रग्सचं कसं. काही मंत्री जादूटोणा करतात. आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अशा वेळी जर पद मिळवण्यासाठी जादूटोणा केला जातो आणि तो उघड होतो तरी त्याच्यावर काय कारवाई होत नाही, तर ह्यापेक्षा दुर्दैव कुठलं असू शकतं. त्यामुळं आज आपण महाराष्ट्रभर हे आंदोलन केलं आहे, आपण आज जिल्ह्याच्या ठिकाणी केलेलं आहे, पण ह्या सरकारची वस्तुस्थिती आपल्याला प्रत्येक गावात प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं आपल्या सर्व शिवसैनिकांची जबाबदारी आहे. कारण यांची वस्तुस्थिती काय, त्यांचं सत्य काय, हे मोठ्या मोठ्या विकासाच्या गोष्टी करतात, पण एका बाजूला फक्त विकासाच्या नुसत्या घोषणा करायच्या, प्रत्यक्षात विकास शून्यच आहे आणि दुसऱ्या बाजूला यांचे धंदे चालू आहेत. हे स्वरूप, हे रूप आपल्या सर्वसामान्य माणसापर्यंत आणणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी मला आपल्याला एवढंच सांगायचंय, आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. 15 ऑगस्ट जवळ आलेला आहे, आपले स्वातंत्र्य दिन जवळ आलेला आहे. माझी आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक शिवसैनिकाला विनंती आहे की 15 ऑगस्टच्या ग्रामसभेत आपण एक ठराव घ्यायचा. मुख्यमंत्र्यांनी त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आपण त्यांना आठवण करून द्यायची. प्रत्येक ग्रामसभेत शिवसैनिकांनी आवर्जून ग्रामसभेला जायचं, आपली ग्रामपंचायत असो नसो ग्रामसभेला हजर राहायचं 15 किंवा 16 तारखेला घ्यायचं. आणि आपण जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव घेऊन त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देऊ आणि चालू बाकीदार आणि थकबाकीदार या शेतकऱ्यांची त्यांनी सांगितल्याप्रमाणे सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक ग्रामसभेचा धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक ग्रामसभेचा ठराव येत्या 15 तारखेला आपल्याला घ्यायचा आहे. यासाठी शिवसैनिकांनी तुम्हाला त्या ठरावाचा नमुना आपण पाठवून देऊ, कसा घ्यायचा ठराव ते. आणि आपण आपल्या जिल्ह्यातले प्रत्येक ग्रामपंचायत सगळे ठराव आपल्या शिवसेनेच्या ऑफिसला जमा करून आपण आपल्या रजिस्टर पोस्टांना त्या मुख्यमंत्र्यांकडे पाठवून देऊ, त्यांना आठवण करून देऊ की तुम्ही आश्वासन काय दिलं होतं आणि या आश्वासनाची पूर्तता त्यांनी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याच्या आत करणं गरजेचं आहे. ह्यासाठी ठराव त्याचा उल्लेख करायचा. त्यामुळं आपल्याला त्यांना एका बाजूला आपण त्यांचा भ्रष्ट कारभार समोर आणायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी जी आश्वासनं दिली होती, ज्या आश्वासनाने निवडणुका जिंकल्या, ह्या सगळ्या आश्वासनाची त्यांना जाणीव करून देण्यासाठी आपण सगळीकडे ठराव घेणे असेल किंवा लोकांमध्ये जाऊन त्या गोष्टी आपल्याला सांगणं गरजेचं आहे. हे मला आपल्याला या प्रसंगी सांगायचंय. मी परत एकदा या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांचं मनापासून आभार मानतो आणि मला आपल्याला एवढंच सांगतो की आमचा ह्या प्रति.